राज्यातील बहुचर्चित मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण देणारच अशी शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितली होती. आज मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशनामध्ये बोलतानाही त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केला आणि दिलेलं वचन पाळलं कसं असं दाखवून दिलं. आज मराठा आरक्षणाच्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचे विधेयक एकमतानं मंजूर झालंय. यावेळी महायुती सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं असं चित्र दाखवलं जातंय किंवा दिसतंय, परंतु आता दुसरा प्रश्न हा येतो की पन्नास टक्केपेक्षा जास्त दिलेलं आरक्षण टिकणार का, न्यायालयाच्या चौकटीत ते टिकेल का, आणि असा प्रश्न का उपस्थित केला जातोय, नेमकं आक्षेप कोण घेणार आहे आणि अगोदर असं झालंय का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, राज्य सरकारने विशेष अधिवेशनामध्ये आज मराठा समाजाला शिक्षणात दहा टक्के आणि नोकरीत दहा टक्के असं आरक्षण जाहीर केलंय. याला Manoj Jarange पाटलांनी विरोध दर्शवला आहे. Manoj Jarange पाटलांनी बोलताना सांगितलंय की उद्यापासून आंदोलनाला सुरुवात केली जाईल, उद्यापासून आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू असं Manoj Jarange पाटील यांनी संताप व्यक्त करत, नाराजी व्यक्त करत या मराठा आरक्षणाच्या टक्केवारीवर, दहा टक्क्यावर आणि विधेयकावर प्रतिक्रिया दिली. Manoj Jarange पाटलांच्या उपोषणामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याचे चित्र सरकार मांडत असतानाच दुसरीकडे मनोज जरांगेंनी सरकारला सरकारने दिलेल्या आरक्षणाला आम्ही मागितलेलं आरक्षण नाहीयेच अशी भूमिका घेतली आहे. तर असं असतानाच सर्वोच्च न्यायालयात आधीचे मराठा आरक्षण रद्द करायला लावणारे ॲडव्होकेट Gunratna sadavarte पुन्हा एकदा शड्डू ठोकले आहेत. सदावर्ते ही मराठा आरक्षणाच्या विरोधात न्यायालयात जाणार असल्याचं फिक्स झालंय. त्यामुळे मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण सरकारने एकमताने आज दोन्ही सभागृहात मंजूर केले त्या आरक्षणाला कायद्याचं आव्हान मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. आणि मग जिथं कायद्याचं आव्हान आलं, हा मुद्दा कोर्टात गेला, न्यायालयात गेला, तर खरंच हा कायद्याच्या चौकटीत टिकेल का, हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय. म्हणून असं म्हणलं जाते की मराठ्यांना आरक्षण मिळालंय खरं, परंतु ते टिकेल का? तर विरोधी पक्षांनी आणि राज ठाकरेंनी देखील मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाविषयी चिंता व्यक्त केली आहे. मग या सगळ्यावरूनच हा प्रश्न उपस्थित केला जातोय की खरंच मराठा आरक्षण टिकणार नाही का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा समाजाला पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडून आरक्षण देण्यात आले, त्यामुळे हा विषय चर्चेत आला आहे. पन्नास टक्केची मर्यादा राज्यात ऑलरेडी आहे, ती ओलांडली असताना ते टिकेल का, हा तेवढा महत्त्वाचा मुद्दा. या अगोदर पृथ्वीराज चव्हाण हे आघाडीच्या काळात मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षणाची घोषणा करण्यात आली, परंतु त्यानंतर त्यांचे सरकार गेले आणि त्यांनी दिलेले आरक्षणही कायद्याच्या चौकटीत टिकलं नाही, त्यामुळे मराठा समाजाचं आरक्षण निघालं तेव्हा रद्द झालं. त्यानंतर पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला त्यांनी आरक्षण जाहीर केलं, परंतु तेही आरक्षण न्यायालयात टिकलं नाही, त्यालाही आव्हान मिळालं आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तसाच प्रलंबित राहिला आणि मराठा आरक्षणाची लढाई, मराठा आरक्षणाचं उपोषण आंदोलन सुरू झाले.
मुख्य बाब म्हणजे या आरक्षणाच्या लढाईत ओबीसीच्या कोट्यातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी मराठा समाजाने सातत्याने केलेली आहे. आणि आता सगळा सगळ्यांचा मुद्दा Manoj Jarange पाटलांनी समोर आणलेला असतानाच राज्य सरकारने पुन्हा नवीन दहा टक्क्याचं आरक्षण दिलं आहे. त्यामुळे हेही आरक्षण मागच्या दोन्ही वेळेस सारखंच टिकणार नाही असं प्राथमिक बोललं जाते, असं एकंदर Manoj Jarange पाटील, राज ठाकरे आणि विजय वडेट्टीवार यासारख्या सर्वांच्या प्रतिक्रियातून यायला पाहायला मिळते. राज्यात पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे. maharashtra त आधीचे बावन्न टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये आता ह्या दहा टक्के आरक्षणाची भर पडली आहे. मग असं प्राथमिक दिसत असलं तरी सरकारने पुन्हा ती चूक का केली असा प्रश्न सर्वांना पडणं साहजिक आहे. तर याचं उत्तर सरकारने दिले, मराठा आरक्षण कोर्टात टिकता यावं यासाठी राज्य सरकारनं विशेष खबरदारी घेतलं असल्याचं सांगितलं आहे. त्यासाठी मागास आयोगाने इंदिरा साहनी खटल्याचा आधार घेतला असल्याचं सांगितले. अपवादात्मक परिस्थितीत आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडता येते, त्यानुसारच मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्यात आलं आहे असं सांगितलं जातंय. असं असलं तरी एकंदर सर्व राजकीय प्रतिक्रिया आपण जर पाहिल्या तर खरंच ही चिंतेची बाब दिसते. आता यावर नेमकं कायदेतज्ञ कायदेतज्ञांचं मत काय हेही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि Gunratna sadavarte यांनी तर जसं आरक्षण जाहीर झालं तसं न्यायालयात धाव घेणार असल्याचा शड्डू ठोकलाय. त्यांनी या आरक्षणावर प्रचंड सडकून टीका देखील केलेली आहे. त्यामुळे हा मुद्दा न्यायालयात जाणार हे फिक्स झाले आणि न्यायालयात गेल्यावर तो टिकेल की नाही, मराठ्यांचं आरक्षण टिकेल की नाही हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? सरकार हे आरक्षण टिकवण्यासाठी कटिबद्ध राहील का आणि मराठ्यांना मिळालेलं दहा टक्के आरक्षण शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये ते खरंच टिकेल का? यावर तुमचं काय मत? टिकणार नाहीये का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.